5 वर्षाच्या ध्रुवचे औदार्य, पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी पीगी बँकेतील रक्कम जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्त. सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर माढा शहरातील UKG मध्ये शिक्षण घेत असलेल्या 5 वर्षाच्या ध्रुव बालाजी लोहकरे या बालकाने दाखवलेले औदार्य आणि सामाजिक भान संपूर्ण जिल्ह्यासाठी प्रेरणादायी ठरले आहे. ध्रुवने आपली पिगी बँकेत जमा केलेली रक्कम पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे सुपूर्त केली. या लहानशा वयातही समाजातील संकटग्रस्त घटकांविषयी असलेली जाणीव आणि मदतीची भावना ही अत्यंत महत्त्वाची आहे, असे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगत ध्रुवचे विशेष कौतुक केले. ध्रुवचे हे कृत्य बालमनातील संवेदनशीलता, सामाजिक बांधिलकी आणि उदात्त विचारांचे प्रतीक आहे. संकटसमयी मदतीचा हात पुढे करणाऱ्या या बालकाने जिल्हा प्रशासनासह नागरिकांचे मन जिंकले आहे. सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी ध्रुवने दिलेली ही मदत केवळ आर्थिक योगदान नसून समाजाला एक सकारात्मक संदेश देणारा कृतिशील आदर्श आहे.
मुलांचे बॅग, पुस्तकं आणि पाटी आणि त्यांचे घरातले सामान भिजून गेल्या, म्हणून मी पिगी बँक आणलोय. त्यांच्या मदतीसाठी मी पिगी बँक आणलाय.
ओके.
धन्यवाद.
पहिली मदत.